बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण सातवे. अंगणात एकदम हास्यकल्लोळ उसळला तसा राजाराम म्हणाला, गांजा मळूनच आणली या पाणी टाकून. पाणी टाकून चांगली तासभर मळत होतो. अरे पण पाणी टाकून ती मग पेटायची कशी? अरे ती गांजा वडायची पद्धतच आहे तशी. थोडं थोडं पाण्याचं शितूड टाकायलाच लागत्यात. परीट जसा इस्त्री करताना कपडावर पाण्याचं शितूड टाकतोय तसं शितूड ह्या गांजावर टाकायला लागते ती मळताना. मग लई खुमारी जर ती गांजा वडाई. तुम्हाला माहीत नाही हे होतं पण इसारलं. हे भरा तर बार भरूया की. राजारामनं कात्याची एक गाठ पण खिशातून आणली होती, ती त्यानं खिशातनं काढली. हे काय कात्या रे? कात्या तुला माहीत नाही? नाळाच्या केसरापासून केलेला दोर, त्याला कात्या म्हणतात ते. मग त्याचं हित काय? त्या कात्याची गाठ पेटवून चिलमीवर ठेवायची. जसा आपण चिलमीवर इंगूळ ठेवतो तसा. का कात्याचीच गाठ का? काडी ओढून लावायची नाही? नाही नाही नाही, कात्याचीच गाठ पेटवून त्याचा इस्तू चिलमीवर ठेवायचा. आईला सगळे विचित्रच. म्हणजे चिलमीगत नव्ह हे गाणं म्हण. मग त्यांनी ती कात्याची गाठ पेटवली. एकानं चिलमीत गांजा दाबून दाबून भरला. मग त्यांनी कात्या पेटवला. काड्याची पेटी जवळ होतीच, धूर निघायला लागला. जरा निराळाच वास यायला लागला. राजारामनं भरलेली चिलीम गजूनानाकडे दिली. अह, आधी तू. अरे वड वड, भित्राटच आहेस. गजूनं चिलीम घेतली आणि हळूच त्याने एक झुरका मारला. तसा त्याला ठसकाच लागला. त्याचवेळी गंगूनी खरकट पाणी टाकायला सोप्यात आली होती. ती राजूदादाला म्हणाली, रावसाहेब काय आहे? तिला जरा शंका आलीच होती. काय नाही, चिलीम जरा वाढायचं चाललंय. मग इतक्या लांब का? बसलूया जरा वारा कशी. बसा बसा, मला वाटलं काहीतरी दुसरंच. असं म्हणून ती आत गेली. तोच गजूनं झुरका मारून चिलीम तुकानानाकडे दिली आणि म्हणाला, आईला निराळच वाटतंय. कडक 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 बाबा, लई कडक. तंबाखूच्या चिलमीपेक्षा हेच एक नंबर आहे. मग तुकानही एक झुरका मारला. एका झुरक्यात त्याचं डोळं लाल लाल झालं. ते बघून राजाराम हसायला लागला. काय कसं काय, तंबाखूपेक्षा वेगळा झटका आहे का नाही यात? हे झटका साधा नव्ह. मग एकमेकांकडे चिलीम देत ते बराच वेळ झुरके मारत राहिले. आता त्यांना धुंदी चढू लागली होती, त्यामुळं बोलणं नीट सुचत नव्हतं व मनाला येईल ते बडबडत होते. तोच राजाराम बरळला, अरे गजू, अरे गजू, तुझी पोरगी ती माझी पोरगी, तिचं नाणं ह्या पट्ट्यानं नाही लावलं तर मी नावाचा राजाराम नव. हम्म असं म्हणून तो उठला आणि त्यानं शेड्डू ठोकून दंडही थोपटला. तो भेलकांडत होता. दादा खा खाली बसा, फडशीला खाली बसा, फडशीला शेड्डू ठोकताना. असा बराच वेळ ते बरळत होते. त्याची मैफिल आज चांगलीच रंगली होती. त्याचं ते बरळणं ऐकून गंगू पुन्हा बाहेर आली. तिला काही कळेना. तिनं पोराला हाक मारली, अरे बंडा, काय गाई, जरा बाहेर ये, ते सगळे बघ काय बी बरळायला लागल्यात. ते ऐकून बंडा बाहेर आला. बंडाला बघून गजू म्हणाला, काय होणार ना? तोच गजू तिथूनच डुलत म्हणाला, बंड्या भडव्या सुकाळीच्या कलेक्टर हू कलेक्टर, नाहीतर नाहीतर या पायतानानं मरस्तोर ठोकीन. हे ऐकल्यावर गंगू फारच घाबरली. अरे ही बरळाय कशी लागली आत, काय दारू बिरू पिली तिकडे बसून? अग त्यांनी बहुतेक गांजा वडला आहे, दारूच्या पुढचं काम असतंय ते. गजू नानाच्या कानावर ते शब्द गेले. तोच गजू म्हणाला, हे पुचक बाळीच्या, काय म्हणतोस रा आम्हाला? असं म्हणून त्यानं तिथला एक दगड घेतला. तो राजारामन हातातून हिसकावून घेतला. दगड माराय काय लेका खूळ लागले होय तुला? तुका उठला गेला पण त्याला उठवना. राजारामलाही नीट उठायला येईना, पण तो कसा तरी उठला. बेलकांडातच त्यानं तिथलं त्याचं धोतर खांद्यावर टाकलं. ए चल आता घरला. त्या चिलमीच्या हुली हो, त्या गांजाच्या हुली हो, चिलीम छो गांजा छो, चिलीम छो गांजा छो, असं म्हणत निघाला. अरे अरे चिलीम रे पडू दे तिथं बोंबलं ते.
चिलमीला बोंबला येतय होई. चिलीम छो गांजा छो म्हणून तो वाटायला लागला. तुकानाना पण कसा तरी उठून त्याच्या मागणं निघाला. चिलीम छो गांजा छो, चिलीम छो गांजा छो. तोच गजूनाना त्याला म्हणाला, अरे वाकडं वाकडं का चालायला लागलाय, सवन चाला की. त्या दोघांना काही कळेना. गजू जातो आम्ही. राजू दादा. आणि मग ते दोघे निघाले. सावका जावा रे, गांजानं चक्कर येती. चक्कर कुठली, भवाणतय भवाणतय. अले का म्हणजे तेच की. गजू, काही डाव आम्ही गांजा वडलाय, आम्हाला काय होतंय. चिलीम छो गांजा छो. वडलाय खरं, आजचा जरा कडक हाय होय. हे काय होत नाही त्या चिलमीच्या मारी हो. चिलीम छो. तू काय काळजी करू नकोस. चिलीम छो. आता जेव जा, जेव जा. बायकोला जरा जादा भाकरी करायला सांग. चिलीम छो. आणि आणि गांजानं भूक लई जोरात लागती या. दहा पंधरा भाकरीचा सुद्धा भुकणा पाडतो माणूस. हम्म. ते दोघेही भेलकांडतच निघाले होते. येऊ काय घालवाय गजू? हं घालवाय, आम्हाला काय होतंय, आम्ही ह्यात पाहून निघालोया चांगले. पुढं तुकडं वडा हाय, पाण्यात पडशील ऐकान बारे, जाशील का समन? वय वय चिलीम छो. ते दोघे निघाले. राजाराम म्हणाला, तुका जरा हाताला धर बाबा, चिलीम छो, लय लय भवानत या. दोघं बी एकमेकाला धरून जाऊया. मला बी तसंच व्हायले, पण नशा काय बेस्ट आली या. अशी नशा कशातच नाही बघ. दोघं बोलत बोलत डगरीवरून खाली उतरू लागले. आईला असं का होतं या? गांजा वडल्यावर तसंच होतंय. हीच गंमत आहे गांजाची.
गांजा वडण्यात आणि तंबाखू वळण्यात लय अंतर. गांजाची नशा तंबाखूच्या चिलमीत नाही. गांजाचा झटका वेगळाच. जन्माला यावं आणि गांजाचा झटका माणसाने घ्यावा. अरे मोठं मोठं संत सुद्धा गांजा वडीत होत. ह्यावरनं बघ. दोघं बोलत बोलत घसरती उतरत होते. एवढ्यात तुकाचा तोल गेला तसा राजारामचाही तोल गेला, कारण दोघांनीही एकमेकांच्या हाताला धरलं होतं. दोघंही खाली पडले आणि गडगडत खाली गेले. ते उठण्याचा प्रयत्न करीत होते, पण त्यांना उठता येत नव्हतं. मग कसे तरी दोघे उठले. एकमेकांच्या हाताला त्याने हात धरलं आणि निघाले. मग पांदीची मोठी वाट आली. एक वाट पश्चिमेकडे मळ्याला जात होती तर दुसरी पूर्वेकडे गावात जात होती. दोघेही आता नशेत बोलत होते. एक जण म्हणत होता इकडं चल, तर दुसरा म्हणत होता तिकडं चल. अखेर दोघांनी एकमेकांचे हात सोडले आणि त्यांनी वेगवेगळ्या वाटा धरल्या. राजारामनं गावाकडची वाट धरली तर तुकारामनं शिपुरीची वाट धरली. भेलकांडत भेलकांडत ते रात्रभर चालत राहिले. मग राजाराम गावाजवळच्या मारुतीच्या देवळात जाऊन पडला तर तुकाराम शिवपूरच्या महादेवाच्या मंदिरापुढील पाराखाली पडला. दोघांच्याही त्या नशेनं झोपा लागल्या. गजूला फिरल्या गत होत होतं. तो कसा तरी जेवला आणि बाहेर आला. तो अंगणातल्या जाजमावर जाऊन बसला. नाना आता या की आत. बंडा, इथनंच बरं आहे, गार वाऱ्यात. अरे ती दोघं कुठं गेली बघा, नाहीतर जातील कुठं ती बिल्ली हाकत. कुठं जात्यात ती? गेली असतील कवाच घराकडे. गजूला आता चांगली झोप आली होती. तो तसा जाजमावर आडवा झाला. बंडा, पांघरुणी उशी आण माझी. तोच गंगू तिथं आली. अहो इथं इचवा काट्यात काय आहे तुमचं? इचवा काट्यातच बरं. आधी पांघरून आण, पांघरून आण. तोच बंडा पांघरून आणि उशी घेऊन आला. गजूच्या अंगावर त्यानं पांघरून टाकलं आणि उशाखाली उशी सरकावली. तोच तुकाच्या लेकाची वरतीकडून हाक आली. अरे गजू नाना, गजू नाना हाय.
कोण आहे रे? पडल्या पडल्या गजून ओ दिली. तोच वरतीकडून मोठ्यानं हाक आली, अरे आमचं दादा अजून आल्यात नाही ते. तोच बंड्यानं मोठ्यानं हाळी देत उत्तर दिलं, अरे ते कवाच हितनं दोघं बी गेल्या ते. हुडका हुडका, नाहीतर ते कुठेतरी वड्यात वड्यात बिड्यात पडतील, नाहीतर कुठेतरी लांब भबाक आली. तुम्ही तिकडनं हुडकीत या, आम्ही इकडनं हुडकीत येतो. हाय, आम्हाला सवड नाही रे बाबानू, तुमचं तुम्हीच हुडका आता. मग तिकडचा आवाज यायचा बंद झाला. तोच बंडा म्हणाला, आईला हे दोघं कुठं वड्या बिड्यात पडलं का काय कुणास ठाऊक. आधीच दोघं बी भेलकांडत होत. कोण भेलकांडत होत? गजूनाना. मी भेलकांडत नाही नव का? गजूनाना. आता गारवानी झोपा, ते तुमचं मैतर बेपत्ता झाल्यात. म्हणजे पत्त्या नाहीच म्हणा त्यांचा. कुठे गेली तरी गांजावडीत? तुम्ही आता निवांत झोपा. वय, गार वाऱ्यात मस्त वाटतं या. राजारामची पोरं आणि तुकारामची पोरं रात्रभर हाका मारीत फिरत होती. सगळ्यांचं मळं त्यांनी धोपटलं. राजारामची पोरं तुकारामच्या पोरांना म्हणाली, आम्ही जातो शिपुरी वाटीनं हुडकत, पाक शिपुरी पातूर, आणि तुम्ही जावा गावाकडनं मारुतीच्या देवळापतूर. तासाभरानं राजारामची पोरं शिपुरीत आली तर तिथं शिवपुरीच्या देवळापुढे एका झाडाखाली तुकारांना पसरला होता. हूं का चू करीत नव्हता. त्याच्या एका पोरानं त्याला उठवलं, पण तो उठायला तयार नव्हता. म्हणून त्यांनी त्याला उचलून खांद्यावर घेतलं आणि त्याच्या मळ्याकडे निघाला. तर इकडं तुकारामच्या पोरांनीही तसंच केलं. तो मारुतीच्या देवळात पडला होता. राजारामच्या पोरांनी तुकाला खांद्यावर घेतलं होतं, तुकाच्या पोराने राजारामला खांद्यावर घेतलं होतं. त्यांची सगळ्यांची गाठ दोघांच्याही मळ्याच्या मध्यावर पडली. राजारामचा पोरगा म्हणाला, तुम्ही जावा खालती, आम्ही जातो वरती. होय, आम्ही जातो वरती, तुम्ही जावा खालती. अंगावर ऊन येताच गजूनाना उठला. उठल्या उठल्या त्यानं अगोदर तंबाखूच्या पुडीला हात घातला आणि घरात बघत त्यानं हाक मारली, ए माझी आंघोळीची कपडा आणा. आत्ता कुठं? त्याची बायको वड्यावरनं आंघोळीच नाही येतो. घरात पाणी नाही वई. आता गब्बस. तिनं रागा रागानं कापड आणून त्याच्या अंगावर फेकली. भुलली आज कशानं?
गांजा वडून, असं तिनं उत्तर दिलं. पण तो त्यावर काहीच न बोलता हौदावरचा तांब्या घेऊन निघाला. डगर उतरून ओढ्यावर गेला. खडकावर कापडं ठेवली. ओढ्यातला तांब्या भरून घेतला आणि तो लांब चालत राहिला. परत येऊन तो धबधब्याखाली उभा राहिला. मग त्यानं स्वच्छ आंघोळी केली, डोहात बुड्या मारल्या. मग खडकावर येऊन त्यानं अंग पुसलं, कापडं बदलली, मळकी कपडं पाण्यात खळबळली आणि तो घराकडं आला. तो घरात आला आणि त्यानं ओली कपडे बायकोकडे फेकली. ही एवढी सोड्यात घाल, नाहीतर निर्म्यात. तिनं ती कपडं बाथरूममध्ये टाकली आणि थोड्याच वेळात चहा घेऊन आली. कालच्या कामाचं काय झालं? अगे चहा तरी पिऊ दे की, का लगेच प्रश्न सुरूच. चहा प्यायला काय नक्क म्हणती या काय? काय विचारायचं नाहीच काय? चहा पिऊन होताच तो म्हणाला, हां बोला. कल त्यो देवऋषी काय म्हटला? त्यो देवऋषी म्हटला, तुम्ही एक बुडीत हिस्सा खाताय म्हणून हे असं होतं या. वय बरोबर आहे त्याचं. तुमच्या चुलत्याला पोरबाळ काहीच नव्हतं, त्यो त्याचा हिस्सा आपण खातोय, खरं आहे त्याचं. पण त्यावर उपाय काय सांगितलाय काय? नाशिकला जावा म्हटलाय. तिथं जवळच त्र्यंबकेश्वर म्हणून तीर्थस्थान आहे, तिथं जाऊन त्रिपिंडी श्राद्ध विधी करा म्हटलं आहे. तिथल्या भटजीला विचारून मुहूर्त बघा, पण त्याची फी जास्त आहे म्हटलं आहे. किती? सामुदायिक विधीला पाच हजार व स्पेशल विधीला वीस हजार रुपये. वीस हजार? होय. एवढ्या पैशाचं काय करतोय त्यो? अगे तसं नसतंय, आपल्याला चांगला गुण यायला पाहिजे का नाही? वय. मग जाऊ दे. आता पुरीच्या लग्नाला दहा लाख घातलं का नाही? मग त्याचा काय उपयोग झाला? आलीच का नाही पोरगी नांदणं टाकून? असं काहीतरी आडफाट येत्या ती. पोरग साळत माऱ्या माऱ्या करतय, साळा सोडतो म्हणतय. मग ह्यापेक्षा वीस हजार लई आहेत वई. आपलं कुटुंब सुराला लागल, पोरगीचं नांदणं लागल, पोरग्याच्या शाळेचा सूर लागल. ती धाकली कोल्हापूरला एम ए करतीया, तिला पहिला नंबर मिळेल. अशी सगळी आपली कामं होतील. पैसे जाऊ देत, पण आपल्या मागची पिढा तरी जाऊ दे, गंगू म्हणाली. हे ऐकलं आणि सुचेता बाहेर आली.
मी पिढा होय ग आई. अगे तसं नव्ह पुरी, मी तुला पुन्हा समजावून सवन सांगीन. तुझं हे असं झालंय, बंडा त्यो तसा करतोय, हेंचं बी डोकं कवा कवा ठिकाणावर नसतंय. मधी कुठं ते वांडार मारायला पळालं बंदूक घेऊन तर राती गांजाच वळून बसलं. बरं आवरा, आपापल्या उद्योगाला लागा. गजू. बरं त्या भटजीचा फोन नंबर आणलाय? आणलाय तर खिशात घेऊन बसू नका, लगेच कामाला लागा. आधी पैशाची तरी जुळणी करतो. ती बोकडे का होतील एक हजार रुपये. गंगू. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आम्ही बोलती पुस्तके प्रसिद्ध मराठी साहित्यिकांचे सर्व साहित्य ऑडिओ बुक्समध्ये रूपांतरित करून मराठी साहित्य रसिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहोत. आत्तापर्यंत आम्ही दोन हजार कथेंचं व पाचशे कादंबऱ्यांचं अभिवाचन केलेलं आहे. आमच्या श्रोतेमित्रांच्या सूचनेनुसार बऱ्याच लेखकांचं साहित्य परवानगी नसल्याकारणाने आम्ही सादर करू शकत नाही. अर्थात एखाद्या पुस्तकाची निर्मिती हे खर्चिक, मेहनतीचं आणि वेळ द्यावं लागणारं काम आहे. तेव्हा कुठे एक छान पुस्तक जन्माला येते. त्यामुळे आपण अशा पुस्तकाच्या निर्मिती मूल्याचाही विचार करूयात आणि म्हणून आमच्या साहित्यरत्न या चॅनलवर माफक सदस्य फी भरून आपण मराठी साहित्य ऐकावे अशी आम्ही आपणास विनंती करीत आहोत. आपण सहज म्हणून हॉटेलमध्ये गेलो तरी दीडशे दोनशे रुपये खर्च होतातच. मग फक्त एकोणसाठ रुपये सदस्यत्व मूल्य भरून आपण बरीच पुस्तके ऐकू शकता आणि आपली साहित्यिक भूक शमवू शकता. त्या एकोणसाठ रुपये सदस्यत्वामध्ये आपण मेंबर्स ओनली या उपक्रमांतर्गत असलेली सर्व पुस्तके ऐकू शकतात. सध्या ग्रामीण लेखक रंगराव पाटील यांची तीन पुस्तके फक्त सदस्यांसाठी उपलब्ध आहेत. यापुढेही मराठीतील गाजलेल्या नवनवीन कादंबऱ्या अभिवाचनासाठी घेतल्या जातील. त्यामुळे सर्व सबस्क्रायबर श्रोते मित्रांनी आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सदस्यत्व घ्यावे व बोलती पुस्तके या मराठी साहित्य चळवळीत प्रोत्साहन द्यावे. मराठी साहित्यिकांच्या लेखणीला बळ द्यावे. धन्यवाद. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.